DARYAPUR तालुक्यातील येवदा गावात हनुमान जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. गावातील ठिकठिकाणी हनुमान मंदिरात जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय या जयघोषाने सकाळी 4 वाजतापासून मंदिरे दुमदुमून गेली होती. सर्व गावांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. भाविक भक्त आपल्या भक्तीत विलीन झाल्याचे दिसून आले. महत्त्वाचे म्हणजे चौधरीपुरा तारासिंग रघुवंशी यांच्या घराजवळ असलेले बजरंगबलीचे मंदिर हे प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. या मंदिरात धनंजय महाराज पाठक यांनी आठवडाभर सकाळ संध्याकाळ हनुमान चालिसाचे पठण केले. शुक्रवारी सायंकाळी 9 ते 10 नागरिकांसहित रामायण गीता सुद्धा वाचली. या हनुमान मंदिरात अकोला येथील साक्षी सजावट फुलभंडार यांचे संचालक गजानन सावरकर यांच्या टीमसह बनविण्यात आले होते. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे हनुमान मंदिराची सजावट केली. सकाळी 4 वाजतापासून भाविकांची पूजा अर्चना करण्यासाठी गर्दी जमली होती. होमपूजा सुद्धा करण्यात आली. सकाळी 6 वाजता हनुमानजींचा जन्म साजरा करण्यात आला. गावातील भाविकांनी पालखीचे आयोजन सुद्धा केले होते. टाळ ढोलकीच्या गजराने गावातून मिरवणूक काढण्यात आली. रामेश्वर माकोडे, Vidarbha News, येवदा.